Audio Jungle.
दलित महासंघाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर बर्फफेक मोर्चा. सांगलीत रस्त्यावर हातगाडे उभारून अशुद्ध पाण्यापासून बनवलेल्या बर्फाचा वापर करून नागरिकांना थंड पेयातून दिला जात आहे. याकडे अन्न व औषध विभागाचं दुर्लक्ष असल्यानं भेसळयुक्त शीतपेय विक्री करणाऱ्यांवर कारवाई करावी या मागणीसाठी दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्हाधिकारी कार्यालय गेटवर बर्फ फेकून अनोखे आंदोलन करण्यात आले. यावेळी अन्न व औषध विभागाचे सहाय्यक आयुक्त समुद्र यांना दिलेल्या निवेदनात डॉक्टर उत्तम मोहिते यांनी म्हटलंय की सांगली शहरात उन्हाची तीव्रता वाढली आहे. उन्हामुळे हैराण नागरिक थंड पेयासाठी रस्त्याच्या कडेला थाटलेल्या हातगाड्यावर लिंबू सरबत, कोकम सोडा अशी शीतपेय सेवन करत आहेत. परंतु याच हातगाड्यांवर शीतपेय बनवताना वापरण्यात येणारा बर्फ हा अशुद्ध पाण्याचा असून त्यामध्ये केमिकल्सचा वापर केल्याचं समोर येत आहे. अशी शीतपेय सेवन केल्यानंतर अनेकांना शारीरिक त्रास जाणवत आहे. भेसळयुक्त शीतपेय व बेकरी व्यावसायिकांच्याशी मोठी आर्थिक तडजोडी करून मानवी जीवनाशी खेळणाऱ्या व्यवसाय करणाऱ्या आयुक्त श्री समुद्रे पाठीशी घालत आहेत. तेव्हा आयुक्त समुद्रे यांनी अवैध मार्गाने मिळवलेल्या कोट्यवधी रुपयांच्या सर्व प्रकारच्या संपत्तीची आयकर, लाचलुचपत व ईडी मार्फत तात्काळ चौकशी करावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी युवक राज्याध्यक्ष माननीय राज लोखंडे, महिला आघाडी राज्याध्यक्षा वनिताताई कांबळे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रमेशअण्णा चौगुले, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष तात्यासाहेब देवकुळे, चित्रपट आघाडीचे महावीर चंदन शिवे, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष दत्ताभाऊ जगदाणे, युवक जिल्हा अध्यक्ष बापूसाहेब बडेकर, जिल्हा अध्यक्ष प्रशांतभाऊ केदार, इम्रान शेख, अर्जुन मोहिते, राम लोंढे, सचिन मोरे, सागर कांबळे, पिलू वारे, सनी लिंगाडे, वैभव कोल्हे, बंडू मोरे, अक्षय चौगुले, कुलदीप वारे, अबुजर नदाफ, रोहित मैशाळे, प्रवीण मामा लोंढे, गणेश वारे, कुलदीप वारे, अमर लोंढे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोर्चावेळी उपस्थित होते.
जनजीवन बघितलं असता आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि या उन्हाळ्याच्या दिवसात माणसांना थंड गरम उष्णते वातावरणामुळं त्यांच्या शरीराचं तापमान वाढलं जाते. त्यामुळं माणूस शीतपेय आणि थंड पदार्थाचा आस्वाद घेण्यासाठी जिथं मिळतील त्या ठिकाणाला हा आस्वाद आणि थंड पदार्थ पेयांचा घेण्यासाठी पुढाकार घेत असतो, जात असतो. याचा गैरफायदा घेत आपल्या शहरातील विविध ठिकाणी सांगली जिल्ह्यातल्या मला वाटतं अन्न भेसळच्या आशीर्वादाने विविध ठिकाणी हातगाडी असतील किंवा पदचारी फेरीवाले असतील किंवा अतिक्रमणमध्ये मोठ्या दिमाखात टाकलेले स्टॉल असतील, हे बेकायदेशीररित्या असे शरीरास अपायकारक असणारे बर्फ घेऊन खाण्यास लोकांना विक्री करत आहे. ते शीतपेयातनं तसेच थंड पदार्थातनं अ, दिले जातात. त्यामुळे शरीरावर आणि पोटाचे अनेक विकार यामुळे होऊ शकतात. अनेक वेळा अन्न भेसळकडे आम्ही गावातील विविध प्रकार असतील, हॉटेल्स असतील किंवा फूड्स असतील, हे बेकायदेशीररित्या चालू आहे, इथं गैरप्रकार चालू आहे, अशा आम्ही अनेक वेळा तक्रार केल्या आहे दलित महासंघानं. पण संबंधित जे समुद्र म्हणून अधिकारी आहेत हे झोपाचं सोंग सोंग घेऊन संबंधित लोकांच्यावर आशीर्वाद ठेवत साप्ताहिक मासिक हप्ते घेऊन या ठिकाणाला राजरोसपणे बेकायदेशीररित्या विक्री या अन्नपूरच्या अ, छायेखाली चालू आहे. हे आम्ही आज संबंधित जिल्हाधिकारी साहेब असतील किंवा संबंधित मीडिया असेल किंवा जनतेच्या समोर आणण्यासाठी आम्हाला आज हे बर्फ घेऊन आंदोलन करावं लागलं. येत्या काळात जर संबंधित लोकांचं विक्री तात्काळ थांबली नाही, बर्फ विक्री थांबली नाही, बर्फ फॅक्टरींच्या कारवाई झाली नाही, तर येत्या काळात संबंधित अधिकाऱ्याला रस्त्यावर आणून उघडा करून धिंड काढल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मी दलित महासंघातर्फे देतो.